नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बघा, आता निवडणुका घोषित झाल्या. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये सामील होणार की नाही याची चर्चा किती दिवसापासून आहे. म्हणजे अगदी 6 महिने होऊन गेले. शिवसेनेच्या सोबत मुंबई महानगरपालिकेपुरता त्यांच्या दोघांची तडजोड झाली होती. त्याच्यानंतर मग आंबेडकर असं म्हणाले की इंडिया आघाडीमध्ये आम्हाला समावेश करून घ्यावं आणि मग प्रारंभी काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी अशा सगळ्या गोष्टी करून त्यांना निमंत्रणं देण्यात आली. अगदी रविवारी जे झाली ना सभा, राहुल गांधीच्या भारत न्याय यात्रेचा समारोप, त्या सभेमध्ये देखील त्यांना बोलावलं गेलं, त्यांचं भाषणही तिकडे झालं. पण लोकसभेच्या जागा वाटपाबद्दल मात्र कुठलंही सूत्र ठरलं नाही. सगळेजण असं म्हणतायत की आमचं आता जवळजवळ फायनल झालेलं आहे, फक्त नावं जाहीर व्हायचे बाकी आहेत आणि वंचितचाही समावेश आहे, अगदी राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे त्यांचाही समावेश आहे, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही असं जो तो सांगतो आहे. पण प्रकाश आंबेडकर हे स्पष्ट वक्ते आहेत, ते काय असा लेचापेचा कार्यक्रम नाही आणि ते एखाद्या निवडणुकीमध्ये कुठेतरी कुणाला शरण जाऊन बोलतील असं नाही. आणि त्यामुळं त्यांनी असं सांगितलं थेट की ते म्हणे ह्यांचे घोळ अजून काही मिटत नाहीत. 10 जागेवरती अशी स्थिती आहे की काँग्रेसने लढवायची का शिवसेनेने लढवायची. 5 जागा अशा आहेत की काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी असे तिघही म्हणतायत की आम्हाला लढवायचे, यांचे वाद काही मिटत नाहीत. ते म्हणाले आमचं काहीच प्रपोजल नाही, आता आमचं प्रपोजल काँग्रेससाठी आहे. बघा, युती कोणावर झाली होती, बोलणी कोणावर झाली होती, शिवसेनेबरोबर. आता आंबेडकरांनी प्रपोजल कोणाला दिलंय, काँग्रेसला. आणि मल्लिकार्जुन खरगेंना त्यांनी पत्र पाठवलंय, महाराष्ट्रातल्या तुम्हाला वाटतील त्या 7 जागा तुम्ही आम्हाला कळवा की ज्या जागेवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला तर तुमची जागा निवडून येईल. 7 जागा कोणत्या ह्या तुम्ही ठरवायच्या, अगदी अकोला असेल तरी पण सांगा, आम्ही तुम्हाला बिनशर्त पाठिंबा देतो. काही नाही, आमचं मागणी नाही, जागा नाही, काही नाही. त्या 7 जागा तुम्ही मला सांगायच्या की या जागा तुम्ही मला सोडा, आम्ही तुम्हाला त्या जागेवरती पाठिंबा देतो. आता हे पत्र देऊनही झाले 4 दिवस, पण या पत्राला काँग्रेस उत्तर देत नाही. बघाय आता काय झालं, संजय राऊत काय म्हणतायत की आंबेडकर म्हणे ना कोड्यात बोलतात, कोडे अरे म्हणे काय आहे, मुळात प्रकाश आंबेडकर म्हणजे काय लेचापेचा वाटलं काय, ती आग आहे. तुम्ही ठरवायचं त्यांच्यावर जायचं का नाही जायचं, पण ते काही कोणालाही सोडत नाहीत ना. आणि ते निवडणुकीत यश मिळतं का अपयश मिळतं याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं असत नाही. त्यांची एक भूमिका आहे, त्यांची काही तत्व आहेत आणि त्याच्यात ते तडजोड अजिबात करत नाहीत. हा ठीक आहे, प्रत्येकाला सन्मान पाहिजे असतो आणि त्यामुळे त्यांच्या सन्मानाला जर ठेच पोचती असं जर कोणा त्यांना वाटलं तर ते मात्र सोडत नाहीत. आणि झालंय कसं की ज्या शिवसेनेच्या सोबत त्यांनी जागा वाटप करायचं ठरवलं होतं, मूळ चर्चा काय होती, ह्या 48 जागापैकी निम्मे निम्मे जागा आपण लढवू झालं नाही तर, असं पण बोलून झालं होतं. आता काय झालंय की शिवसेनेला उबाठा असं वाटतं की आता काही नाही, आता जय जो आहे ना आमचा दृष्टीपथात आहे. झालं एक 2 महिन्यामध्ये डायरेक्ट शपथविधीच ना हो. आता पंतप्रधानचा शपथविधी घेताना जसं राहुल गांधींचं नाव आहे तसं उद्धव ठाकरे देखील क्षमतावान आहेत. आणि असं काही नाही कोणाची किती जागा वगैरे आल्या, सगळे लोक म्हणाले लगेच. तर काय आहे, झोपेत स्वप्न बघणारी मंडळी आहेत, हो की नाही? पण झोपेत स्वप्न ही कल्पना तर कायमच आपल्याला माहिती आहे, झोपेत स्वप्न पडतात, पण झोप नसताना जागी आहेत, दिवसा स्वप्न पाहणारे कोणी लोक आहेत, त्यात उद्धव ठाकरे, संजय राऊत यांचा समावेश आहे. त्यांना आता थेट पंतप्रधान पदाचं स्वप्न पडायला लागलंय. काय आहे की ती वाईट अवस्था बघा की ज्यांच्या सोबत त्यांची आघाडी झालेली होती तेच आंबेडकर आता शिवसेनेला हिंग लावून विचारायला तयार नाहीत. त्यांनी सरळ सरळ, बरं आता कोणाला दिले प्रपोजल बघा, की ज्या काँग्रेसबद्दल प्रकाश आंबेडकर असं म्हणाले होते की काँग्रेसमध्ये डाकू चोर आहेत, ते त्यांनी बाजूला करायला पाहिजेत. मागच्याच आठवड्यात ते बोलले होते कोल्हापूरमध्ये. असे प्रकाश आंबेडकर आहेत, ते स्पष्ट वक्ते आहेत. राष्ट्रवादीबद्दलही त्यांची अशीच विधानं आहेत आणि ते विधानं सहन करण्याची क्षमता पाहिजे. हे मी जे म्हणालो ना की ती आगच आहे, त्यांच्याबरोबर आघाडी करणं ही सोपी गोष्ट नाही. ते जमलं पाहिजे, त्यांच्याकडचं ते काय बोलतील हे सहन करण्याची क्षमता असली पाहिजे, तर ती आघाडी होऊ शकते. आणि आता प्रकाश आंबेडकर यांनी पुरतं पेचात अडकवून टाकले काँग्रेसला.
की मी तुम्हाला सांगतोय ना, मी बिनशर्त पाठिंबा देतो, तुम्ही नावं तरी सांगा मला 7 जागांची कुठली. आता ही 7 जागांची नावं सांगणं म्हणजे त्यांच्याकडे हात पसरणं असं काँग्रेसला वाटणार आणि त्यामुळं काँग्रेस या विषयावरती स्पष्टपणे बोलू शकत नाही. प्रकाश आंबेडकरांना जागा सोडल्या पाहिजेत यासाठी आघाडीत हट्ट धरू शकत नाही. शिवसेनेने तर बहुधा हात टेकलेले आहेत, त्यांना असं वाटतं की काय गरज नाही. ते राऊत आणि उद्धव ठाकरे या दोघांना असं वाटतं की बस फक्त लोकांना आवाहन करायचं आणि लोक दन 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 शिक्के मारणार, आपली माणसं निवडून येणार. अशाच धुंदीत ते वावरत आहेत. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये अजून सगळा पहिला टप्पा सुरू व्हायचा आहे. 7 टप्पे आहेत. ह्या पहिल्या टप्प्यात आंबेडकरांनी काहीही न करता एक ही जी खेळी केली त्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा तिघेही जवळजवळ क्लीन बोल्ड झालेले आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.